नागपूर जिल्ह्यातील वानाडोंगरी नगर परिषद क्षेत्रामध्ये मतदार यादीतील घोळ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. सरोदीपुरा भागातील घर क्रमांक एक मध्ये तब्बल दोनशे मतदारांची नोंद असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी पवार गटाचे दिनेश बंग यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्षात घरात फक्त नऊ लोक राहतात आणि दोनशे नावं मतदार यादीत आहे. नेमका काय आहे आरोप, बघूया.
वानाडोंगरी नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदार यादीत मोठा गोंधळ झाल्याचा आरोप करण्यात आला. या भागातील घर क्रमांक एक जे चंपत बावनथळे यांच्या नावावर आहे, तिथं शेकडो मतदारांची नावं नोंदवली गेली आहेत. दिनेश बंग यांनी असा सवाल उपस्थित केला की एका छोट्याशा घरात एवढे लोक कसे राहू शकतात? ही मतदार यादी बनवताना झालेली मोठी गफलत आहे. मेघे म्हणाले, एकाच घर क्रमांकावर दोनशे लोकांची नावं असल्याचा मुद्दा उचलून राजकारण केलं जात आहे. हे दोनशे लोक प्रत्यक्षात त्या भागातच राहतात, फक्त त्यांच्या पत्त्यावर घर क्रमांक एक लिहिलं गेलंय. ही प्रशासकीय चूक आहे, हेतू परस्पर काहीही नाही. वानाडोंगरीत आमचे दोन मेघे कुटुंब गेली पंचवीस ते तीस वर्ष राहतात. आमच्याकडे सव्वीस बंग कुटुंबांची आणि घोडमारे कुटुंबियांची नावं आहेत. काही लोक प्रत्यक्षात तिथं न राहताही त्यांची नावं यादीत दिसतायत. हे यंत्रणेमधील त्रुटीमुळे झालंय. हिंगणा विधानसभा क्षेत्रात भाजपचे समीर मेघे हे विद्यमान आमदार आहेत आणि राष्ट्रवादी पवार गटाचे नेते दिनेश बंग यांनी हे प्रकरण समोर आणलंय. पूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या मतदार यादीतील अनियमिततेबाबत निवडणूक याचिका दाखल करण्यात आली होती आणि यामुळं या नव्या घोळामुळं राजकीय वातावरण हे पुन्हा तापलंय.
पुऱ्या माझ्या माझ्या मतानुसार नगर परिषदमध्ये जे काही आज एवढी मोठी नगर परिषदेचे इलेक्शन उडालं त्यामध्ये अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार होतं जे दाखवले आहे. ॲक्च्युली ह्या या विभागाचं जर आपण संख्या जर, जर चौकशी केली तर फक्त तीस ते पस्तीस हजाराच्या वरती लोकसंख्या नाही आहे. ज्यापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांनी काल शहानिशा करताना सर्व वार्डामध्ये हा घोळ दिसून आला. घोळ दिसून आल्याच्या नंतर मी सविस्तर पाहणी केली. आज सकाळी ज्या घरात गेलो फक्त सात मालक राहतात, त्या घरावर एक नंबरच्या घरावर शंभर ते दीडशे वोटं दाखवले गेले आहे. अशा प्रकारचं माझं वैयक्तिक मत आहे. ज्या सर्वदी मूल्यामध्ये सन्माननीय या भागाचे जे लोकप्रतिनिधी काम करतात त्यांचं कुटुंबाचे सव्वीस घर आहे. ते म्हणतात ते कुटुंब इथे राहतात, मला त्यांचं घर, त्यांचं हे बंगला जे काही असेल, त्यांची प्रॉपर्टी असेल, ज्या काही घरात राहत असेल त्यांनी मला ते दाखवून द्यावं, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. आणि ज्यांनी तर मग माझा असा विषय आहे का हा जो इलेक्शन स्थानिक लोकांसाठी, स्थानिक पदाधिकाऱ्यांसाठी, स्थानिक याच्यासाठी, जर आपण एखाद्या भागाचा मी दहा वर्षापासून फार मोठा विकास जर केला असता तर तुम्हाला ह्या कोणत्या गोष्टी भानगड करायला पाहिजे नसत्या. कारण लोक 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 जो माणूस, जो व्यक्ती कोणत्याही पक्षाचा असो, काही असो, जो आपल्या भागाचं नेतृत्व करताना विकास करतो त्याला विकास पुरुष म्हटले जाते, त्याला हे निवडून देतात, त्याला कोणत्याही प्रकारचं अपेक्षित नसतात.
हे माझं म्हणणं आहे. आज आम्ही या तालुक्यामध्ये माझ्या आजोबापासून करत असताना पण, मी या भागामध्ये राहत असताना पण मी पण पाच वर्ष सभागृहाचं काम केलं, नंतर पण हे करत आहे. आज मी बघितलं का ज्या वक्ती त्यांनी ज्या वक्ती सन्मान्य या भागाचे नेतृत्व करणारे आमदार साहेब जे म्हण-, म्हणाले, माझं एकच म्हणणं आहे, माझे मोठे बाबा अजून पण आहे, दीर्घ आयुष्य लागो त्यांना, देव त्यांना अजून आयुष्य वाढो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना राहील. त्यांनी, त्यांनी आपल्या बाबांना विचारायला पाहिजे का ज्या वक्ती बंगसाहेबांनी नेतृत्व केलं तेही आमच्या वक्ती आमच्या राष्ट्रवादी पक्षाचेच होते, त्यांनी किती विकास काय केला काय केला त्यांना माहित आहे. त्यांचे वडील पण त्या व्यक्ती जिल्ह्याचे मला वाटते मंत्री असताना साहेब हे झाल्यानंतर मंत्री पण राहिले होते, त्यांना पण माहित होतं का किती विकास बंगसाहेबांनी केला, याची जाण मोठ्या साहेबांना आहे. त्यांनी मोठ्या साहेबाकडे विचारपूस करावा, नंतरच आम जनतेसमोर त्यांनी बोलावं, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
तर दुसरीकडे समीर मेघे यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालंच पाहिजे. जे काही आहे ते चूक आहे, त्याची चौकशी प्रशासनानं करावी असं ते म्हणतायत.
काँग्रेसवर आरोप माझ्यावर किंवा भारतीय जनता पार्टीवर आदरणीय बंग साहेबांच्या लोकांनी किंवा बंग साहेबांनी आमच्यावर हस्तक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास एकाच घरामध्ये दोनशे लोकांचे नावं आहे, त्याची यादीसुद्धा माझ्याकडे आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी तुम्हाला आमचे तिथले जे नगरसेवक आहे माननीय, ते तुम्हाला एक एक घर घेऊन त्या घरामध्ये कोण कोण राहतं. हां, याच्यामध्ये फक्त प्रशासकीय बाब हे चुकलं आहे की घर क्रमांक त्यांनी रिपीट केला आहे, पण एक एक माणूस तिथं राहतो याची आपण मला आपल्याला विनंती आहे की एकदाचं एक वार दोन तुकडे झालेच पाहिजे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते डेव्हलपमेंटवर कधीच बोलत नाही, पण कुठंतरी चुकीचं बातमी पसरवणं, फॉल्स ॲलिगेशन करणं हे होतं. माझ्याकडे ही यादी आहे, त्याच्यावर त्यांचा हस्तक्षेप आहे. तुम्हाला आमचे नगरसेवक जेव्हा आपल्याला जायचं असेल तेव्हा आपण त्यांना मला सांगा, माझा आमचे जे नगरसेवक आहे ते तुम्हाला एक एक घर दाखवतील. दुसरं त्यांचं एलिगेशन आहे की सत्तावीस मेघे परिवाराचे लोक तिथं राहतात, बिलकुल राहतात. त्यांनी जे बोललं आहे की तिथं राहत नाही तरी त्यांचे नाव आहे. आमचे परिवारातले दोन कुटुंबाचे घरं मागील पंचवीस ते तीस वर्षापासून ह्या वानाडोंगरी नगर परिषद, तेव्हा जे नगर प ग्रामपंचायत होती तेव्हापासून तिथे वीस पंचवीस वर्षापासून आमचे दोन कुटुंब मुकेश निलेश मेघे आणि मुकुंद मेघे हे तिथे राहतात. हे त्यांचे परिवारातले लोक आहे. आणि जे आमचे नातेवाईक आहे जे ट्रान्सफर होऊन कधी वर्धेतनं किंवा नागपुरातनं येतात तर त्यांच्याही घरी ते थांबले होते, याचाही सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. दुसरं ते जे एलिगेशन करतात, माझ्याकडे ही जवळपास सव्वीस लोकांची, त्याच्यापैकी वीस लोक हे बंग परिवारातले लोक आहेत, त्यांचा खरा ॲड्रेस काय आहे हे सुद्धा या यादीमध्ये आहे आणि हे खरं आहे की खोटं आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. मी आदरणीय बंग साहेबांना पण विनंती करतो, जसं मी जे काही माझ्यावर ॲलिगेशन्स केले आहेत किंवा पक्षावर केलेले आहे, जसं मी तुम्हाला पुरावे देतो, हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीच्या नेत्यांनी या सव्वीस नावावर, हे तर कमीत कमी आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही खोल अभ्यास केला पण नाही आहे, पण वीस नावं हे बंग परिवारातले आहे आणि त्यांच्याच पक्षाचे दुसरे नेते आदरणीय घोडमारे साहेब यांचेही सहा नावं अशी आहेत जे मतदारसंघात राहत नाही तरीसुद्धा त्यांचे नावं आहे. हे आपण याची पण चौकशी करा. याचे मी आपल्याला व्हॉट्सॲपवर आपल्या आपल्या किंवा आपल्याला प्रिंटआउट पाहिजे असेल तर याची सुद्धा कॉपी देतो. आता इलेक्शन आहे, आम्ही वानाडोंगरी नगर परिषदमध्ये जवळपास मागील दहा वर्षामध्ये चार पाचशे कोटीच्या पेक्षा जास्ती कामं तिथे केले आहे. पण आता निवडणूक आले आणि त्यांच्याकडे दुसरे मुद्दे नाही, त्यांना आपली हार, त्यांना आपला पराभव हा दिसून आला, त्याच्यामुळे फक्त फॉल्स ॲलिगेशन करायचं, फॉल्स नेरेटिव्ह जसं आदरणीय राहुल गांधी साहेब करतात त्याच धर्तीवर चालून कुठंतरी लोकांना संभ्रमात टाकायचं आणि हा सगळा उद्योग हा पवार साहेबांच्या पार्टीचे लोक करत आहेत.
कन्फ्युजन निर्माण मतदारांमध्ये कन्फ्यूज करण्याचं काम होतं. If you can't convince then confuse the people असं म्हटलं जातं, तशी स्ट्रॅटेजी सुरू आहे.
convince शंभर टक्के. कारण काय आदरणीय बंगसाहेब तिथं पंधरा वर्ष आमदार होते, मंत्रीसुद्धा होते, पण त्यांनी किती डेव्हलपमेंट केलं आहे हे लोकांना विचारा. माझं तर काय, मी तर म्हणणारच आहे, मी माझे गुण गाणारच आहे, पण मला न विचारता आपण सामान्य लोकांना विचारा. आज दोन हजार चौदामध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढलो होतो तेव्हा चोवीस हजार मतांनी निवडून आलो, त्याच्यानंतर ती एकोणीसमध्ये छेचाळीस हजार झाली आणि भूतो न भविष्य यावेळेला अठ्ठ्याहत्तर हजार मताची मला आघाडी भेटली आहे. तर हा कुठेतरी चोप लोकांनी आदरणीय विरोधी पक्षाच्या लोकांना दिलेला आहे.
हो, हे क्रमांक एक जे नोंद झालं आहे कशामुळे झालं असेल असं तुमचं ऑब्झर्वेशन आहे?
हे बघा, हे प्रशासकीय बाब आहे, ते काय झालं काय नाही झालं, मला असं वाटतं की कुठे कधी कधी ॲड्रेस हा बरोबर नसतो लोकांनी दिलेला. जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा समजा घर क्रमांक नाही टाकला तर जो ऑपरेटर असतो त्याच्यामध्ये ती विंडो असते आणि प्रत्येक विंडो हे भरल्यानंतरच तो फॉर्म एक्सेप्ट होतो. तर कधी त्यांनी एक दाबला असेल, कधी दोन टाकला असेल, कधी टायपिंगचं मिस्टेक असेल. हा प्रश्नाचं उत्तर मला देता येत नाही, कारण का हा प्रशासकीय बाब आहे. पण ही जी यादी ज्याच्यावर आक्षेप घेतला आहे असे दोन तीनशे लोकांची, ही सगळी यादी माझ्याकडे आहे. हे सगळे लोक तिथं राहतात आहे आणि त्याची आपण चाचणीसुद्धा केली पाहिजे. आणि लोकांमध्ये मी आपल्याला आपण सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की लोकांपुढे पुरं आपलं जे खरं आहे खोटं आहे हे लोकांपर्यंत आपण पोचवा. कारण का आम्ही किती बोललो तर लोकांना संभ्रम फैलवण्याचं काम हे विरोधी पक्ष करतात, पण आपल्याला लोक ऐकतात, आपल्याला लोक मानतात. म्हणून माझी विनंती आहे की ह्याही यादीवर आपण थोडंसं प्रॅक्टिकली तिथे जाऊन आपण त्याची शहानिशा केली पाहिजे.
हो, विधानसभा निवडणुकी मध्ये.
स्थानिक स्तरावर मतदार यादीत झालेल्या संभाव्य गोंधळाबद्दल निवडणूक विभागाकडून पडताळणी होण्याची शक्यता आहे. वानाडोंगरीमधील दोनशे मतदारांच्या नोंदणीवरून सध्या राजकारण चांगलंच पेटलं आहे. एकीकडे राष्ट्रवादी पवार गटाने मतदार घोटाळा म्हटले तर दुसरीकडे भाजप आमदार समीर मेघे यांनी त्याला प्रशासकीय त्रुटी ठरवला आहे. आता यावर निवडणूक आयोगाची भूमिका काय आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.